पुण्यात रेव्ह पार्टीवर पोलिसांचा छापा. रेव्ह पार्टीत खडसेंचा जावई प्रांजल खेवलकरचा समावेश. तर जावई बापूंना खडसेंनी अलर्ट केले पाहिजे होते, अशी मंत्री girish mahajan यांची प्रतिक्रिया. पुणे शहर पोलिसांची रेव्ह पार्टीवर मोठी कारवाई. खडसेंचा जावई प्रांजल खेवलकरचा यात समावेश. खराडी परिसरात रेव्ह पार्टीवर पोलिसांचा छापा. मध्यरात्री साडेतीनच्या सुमारास कारवाई. खडसेंचा जावई प्रांजल खेवलकरचा समावेश. मोठ्या प्रमाणात दारू, गांजा आणि हुक्का पोलिसांनी केला जप्त. पाच पुरुष आणि दोन महिलांना कारवाईत पोलिसांनी घेतले ताब्यात. रेव्ह पार्टीतील तीन महिलांचा पोलीस घेत आहेत शोध. पोलिसांच्या कारवाई दरम्यान तीन महिला गेल्या पळून. पुणे शहर पोलिसांच्या गुन्हे शाखेची कारवाई. दरम्यान यावर मंत्री girish mahajan यांनी प्रतिक्रिया देत खडसेंनी कालच अंमली पदार्थ कुठून येतात असा सवाल उपस्थित केला होता. जावई बापूंना त्यांनी अलर्ट केले पाहिजे होते, अशी प्रतिक्रिया दिली आहे.
पाच महिला होत्या, तीन महिला होत्या, याच्याबद्दल मला काही कुठली माहिती नाही खरं म्हणजे. अं, संबंधित अं, तपास अधिकारी कोण आहेत, काय आहेत मला माहित नाही, पण तपास केल्यावरच हे समोर येईल की पाच महिला होत्या का तीन होत्या, याच्यामध्ये कोण प- पळालं, कोणी पलायन केलं, आता सांगणं मला अशक्य आहे. पण पार्टी सुरू होती हे तर आपण सांगता आहात. आणि असे सगळे अनावश्यक पदार्थ म्हणजे तिथे सगळे अंमली पदार्थ असतील, हुक्का बिक्काचा बार लावलेला होता, दारूच्या बाटल्या सापडलेल्या आहेत, अजून काही गोष्टी त्या ठिकाणी सापडलेल्या आहेत. मला वाटतं की तपासाचा हा भाग आहे. अं, तपासात तिथे काय
पण आता भाऊ म्हणतायत की अशा पद्धतीचा ट्रॅप होईल अं, याची मला पूर्वी कल्पना होती, कारण तसं वातावरण आहे राज्यामध्ये सध्या.
नाथाबुका आणले असं ट्रॅप होईल असं मला वाटत होतं.
हा, मला संशय होता की अशा पद्धतीनं कुठेतरी पुढे अडकवलं जाईल आम्हाला.
अरे बापू, मग त्यांनी यांना अलर्ट करायचं होतं ना जावई बापूंना. त्यांनी त्यांना सांगायचं होतं की बाबा थोडंसं असं सांभाळा, असं काय असं होण्याची शक्यता आहे. मला वाटतं या गोष्टीला कुठे अर्थ नाहीये. जे झालंय ते आपण मान्य केलं पाहिजे. आणि ठीक आहे, तपासाचा भाग आहे हा. अं, कोणी चूक केली असेल तर तिच्या गळ्यात पडेल. मला असं वाटतं की नेहमी असंच बोलणं की काही झालं अं, की यांनी केलं, काही झालं की त्यांनी केलं, काही झालं की हे षडयंत्र आहे. मला वाटतं प्रत्येक वेळेला असं षडयंत्र आपल्याशी कसं काय होतंय, असं नाहीये. आणि म्हणून मला वाटतं की काय जे असेल ते समोर येईल. मग त्याच्यामध्ये काय काय त्या ठिकाणी काय काय जप्त केलंय, काय नाही, मग कोणी आयोजन केलंय, काय हे. आजकाल तर यंत्रणा सगळी इतकी सतर्क असते, म्हणजे इतकं अपडेट झालं की फोन नुसता घेतला तर त्यातून आपल्याला कळतं कोण कोणाशी बोलत नाही. प- सात आठ लोकांचे जर फोन जर तपासले तर कोणी कोणाला निरोप दिला, कोणी कोणाला बोलवलं, हे सगळं त्यात कळेल ना. आपण असं आधीच कोणावर तरी आक्षेप घ्यायचा की जसं की जावयांना कडेवर घेतलं आणि त्यांना कुठेतरी नेऊन ठेवलं तिथे, असं कसं काय कोणी म्हणू शकतो.
त्यांच्या शब्दात कुभांड रचलं जातंय माझ्या.
कुभांड रचलं जात आहे त्यांच्या शब्दात. आता तुम्हीच बघा काय कुभांड आहे काय, तर मला तर काही माहिती नाही, कारण मी बोललो तर कोणाला तर त्यांना अजून असं वाटेल की बाबा एक मुद्दाम चाललंय की काय. पण आता जावायला कसं ते काही लहान मुलं नाही ना की त्याला उचलून घेऊन गेलं रात्री तीन वाजता चार वाजता. अं, मी बघतो तीन वाजता रेड झाली, कोणी सांगतो अडीच वाजता, वेगळे चालू वेगळे वेगळे आहेत, असं कसं होईल? पण तरी पण मला काही त्या संदर्भामध्ये मला काही वेगळं म्हणणं नाहीये, पण या संदर्भामध्ये मला वाटतं चौकशी झाली पाहिजे आणि जे काही दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. त्यामध्ये कालच नाथाभाऊंनी प्रेसमध्ये सांगितलं की बाबा चाळीसगावला एवढे अंमली पदार्थ का मिळतात, इकडनं कसे काय पकडले जातात, असं त्यांनी संशय व्यक्त केलेला होता. ते नेहमी अंमली पदार्थाविरोधात बोलत असतात, पण आता त्यांचे जावईच हे सगळं चालवत आहेत सगळा उद्योग, हे आज मला वाटतं या ठिकाणी समोर आलेलं आहे. खरं म्हणजे आता हा विषय थोडा तपासाचाही आहे, नेमकं काय झालं काय नाही आज सांगता येणार नाही, नक्की सांगता येणार नाही. पण मला वाटतं पोलीस या बाबतीमध्ये तपास करत असतीलच, कारण मोठी बातमी आहे, मोठा विषय आहे, रेव पार्टीचा विषय तर कुठे असला तरी तो मोठा होतोच. त्यामुळे मला असं वाटतं की तपासाअंती त्यामुळे काय काय घडलं काय काय नाही हे समोर येईल.
या पाच महिला.
मला वाटतं आता हा विषय माझ्यातर्फे बंद केलेला आहे.